तर उद्या अमरावती लोकसभा मतदारसंघात सुद्धा मतदान होणार आहे आणि मेळघाटामध्ये मतदान यंत्र पोहोचवणं खरं तर एक मोठं कसब सध्या तिथल्या जिल्हा प्रशासनाला करावं लागतंय. मेळघाट हा अतिदुर्गम भाग आहे आणि 134 मतदान केंद्र या अतिदुर्गम भागामध्ये आहेत. त्यामुळे दुर्गम भागात मतदान यंत्रणा पोहोचताना कस लागतोय. प्रशासन आता दुर्गम भागातून संदेश वहनासाठी वन विभागाच्या बिनतारी संदेश यंत्रणेची आणि वनकर्मचाऱ्यांची मदत इथे घेत आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पात अशाच एका मतदान केंद्रावर झी 24 तासची टीमही पोहोचलेली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये मेळघाटामधली जे मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रही दुर्गम भागामध्ये आहेत आणि त्यामुळे इथे मतदान यंत्रणा पूर्णपणे राबवणं एक प्रकारे आव्हानात्मक आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात उद्या दुसऱ्या टप्प्यातलं हे मतदान होत आहे. संदेश वहनासाठी वन विभागाची मदत या ठिकाणी घेतली जाते.
कोणता उल्लेख करता एक रेस्ट आहे 1800 फार किती जुना आहे, 9763.
तर थेट रायपूरमध्ये आमची झी 24 तासची टीम पोहोचलेली आहे आणि रायपूर गावात उभारण्यात आलेल्या मतदान केंद्राचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
दुसऱ्या टप्प्याच्या मतदानाकरता निवडणूक यंत्रणा पूर्णपणे सज्ज झालेली आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघात सुद्धा हे मतदान होत आहे आणि अमरावती म्हटलं की मेळघाटची आठवण सगळ्यांनाच येते आणि या संपूर्ण परिसरामध्ये मेळघाटच्या 134 मतदार केंद्र जे आहे ते अतिदुर्गम परिक्षेत्रामध्ये आहे. अशाच एका मतदार केंद्रावर आपण आता आलो आहोत, ते म्हणजे रायपूर मेळघाटमधील हे मतदार केंद्र आहे. हा संपूर्ण परिसर आपण बघू शकतो, जंगल सर्वत्र आहे आणि इथे एका वन विभागाचं जे विश्रामगृह आहे तिथे हे मतदार केंद्र साकारण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत काही वन अधिकारी आहे, कशा पद्धतीचा हा परिसर आहे पहिले जाणून घेऊया त्यांच्याकडून. सर, कशा पद्धतीचा परिसर आहे आणि काय सांगाल?
हा परिसर मेळघाटमधला एक गाभारा असल्यासारखा आहे आणि इथे वन्य प्राण्याचा जास्त प्रादुर्भाव आहे. जास्त प्रादुर्भाव म्हणजे इथे वाघ आहे, बिबट, टायगर, आपला बायसन्स आहे, अस्वली आहे. जास्तीत जास्त अस्वली हे गावाच्या शेजारी जे पाणवठ्याच्या आसपास जास्त येतात ते, त्याच्यामुळे आम्हाला भीती खूप असते. आणि त्या या विश्रामगृहाला लागून परिसरातच आमचं वस्ती आहे, वनवस्ती, वन याची कर्मचाऱ्याची वस्ती आहे आणि इथून अर्धा किलोमीटरच्या अंतरावर गाव आहे. त्याच्यामुळे इथं जंगलच एरिया असल्यामुळे जास्त वन्य प्राणी प्रादुर्भाव आहे.
सर, कधी निघालात आपण, कधी पोचलात आणि कसा वाटतो हा परिसर, काय माहिती मिळाली आपल्याला?
आम्ही या ठिकाणी 2 दिवस आधीच या ठिकाणी आम्हाला पोहोचवण्यात आलेला आहे आणि येत असताना पोलीस अधिकारी आणि वन अधिकारी यांच्या संरक्षणामध्ये आम्हाला या ठिकाणी आणून म्हणजे पोहोचून दिलेला आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी येत असताना अशी कोणतीही मनामध्ये आमच्या भीती नाही आहे. आणि आमचं जे राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. हे अगदी नवीन परिसर आहे, पहिल्यांदाच आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत, त्याच्यामुळे इथली काही माहिती नाही आम्हाला. फक्त तिथं सेंटरवर सांगितलेलं आहे की बुवा फक्त 700 वोटिंग राहील आहे म्हणून गावाचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचे पोलिंग पार्टी जे 5 जणांची इथे संपूर्ण पोहोचलेली आहे, ते आता थोड्या वेळात तयारी सुरू करतील. पण अतिदुर्गम परिसर असला तरी त्यांचा उत्साह कुठे कमी झाला नाही. आम्ही पूर्णपणे सज्ज आहे. इथे मतदारांनी सुद्धा मोठ्या उत्साहात सहभागी मतदानात हवं असं आवाहन त्यांच्याकडनं करण्यात आलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशीलसह अमर काणे, मेळघाट.